ਮੈਨੂੰ ਇੰਨਾ ਚੰਗਾ ਲੱਗਿਆ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਕਿ ਮੈਂ ਦੱਸ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਮੈਂ ਜਿੱਥੋਂ ਵੀ ਮੈਨੂੰ ਸਾਰੇ ਲੋਕ ਦੇਖ ਰਹੇ ਹੈਗੇ, ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਕਰਦਾ ਕਿ ਇੱਕ ਵਾਰ ਵਾਰੀ 'ਚ ਜ਼ਰੂਰ ਆਇਓ ਔਰ ਅਨੁਭਵ ਕਰੋ। ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ।
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, राम राम, जय कृष्ण हरी मंडळी. महाराष्ट्राची वारी, पांडुरंगाची वारी ही फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नसून ती अखंड भारतामध्ये तिचं वातावरण, तिची क्रेज जे बनू शकतो आपण, ते निर्माण झालेत. असेच वारी करत असताना आम्हाला एक युट्यूबर मित्र, आमचे फोटोग्राफर फ्रेंड भेटलेत मंजित सिंग. त्यांना वारीचा अनुभव कसा आला, कारण ते ही पहिलीच वारी करताय, तर त्यांना विचारत आपण त्यांचा अनुभव कसा आहे वारीचा.
विठ्ठल विठ्ठल. मी यूट्यूबमध्ये आलो आहो, 1.5 ते 1.75 वर्ष झाले माझे यूट्यूबमध्ये याचे. माझ्या चॅनलचं नाव आहे जिमानजी. पर वारीत यासाठी मी 4 वर्ष अगोदरच विचार केला होता. मी ना माझ्या मित्र रनिंगसाठी जात होते, तेव्हा पायी पायी एवढं चाललो आम्ही, 1 ते 2 घंटे चालत होतो, तर आम्हाला वाटलं आमच्यामध्ये एनर्जी आली आहे, तर समोर जाऊन आम्ही वारी करू. तर मित्र तर येऊ नाही शकला, त्याचं नाव होतं सचिन धवले. पण मजा हे होता की मी वारीमध्ये एक वेळ तरी अनुभव घ्यायला जाऊ, तर मी आलो आहो इकडे. इकडे एवढा प्रेम भेटला मला का म्हणू मी. जसं मला काही प्रॉब्लेम आली तर नाही आहे, पण माणसं पहिलेच माझे हात पकडत आहे आणि बोलत आहे की तुले काही प्रॉब्लेम असन तर आम्ही हाव, तुले जेवायचा प्रॉब्लेम राहणार, राहण्याचा अगर आला तर आम्ही तुझ्या सोबत हाव. एवढा प्रेम कुठंच भेटू शकत नाही. हे आपला महाराष्ट्रच आहे जे सगळ्याला एवढा प्रेम देते. तर जय हिंद, जय महाराष्ट्र आणि विठ्ठल विठ्ठल.
एखादं महाराष्ट्राच्या वारीबद्दल, पांडुरंगाच्या वारीबद्दल पंजाबीमध्ये असं काही तडकतं फडकतं एखादं वाक्य सांगू शकता की काय अनुभव आला तुम्हाला या वारीचा?
ਮੈਨੂੰ ਇੰਨਾ ਚੰਗਾ ਲੱਗਿਆ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਕਿ ਮੈਂ ਦੱਸ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਮੈਂ ਜਿੱਥੋਂ ਵੀ ਮੈਨੂੰ ਸਾਰੇ ਲੋਕ ਦੇਖ ਰਹੇ ਹੈਗੇ, ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਕਰਦਾ ਕਿ ਇੱਕ ਵਾਰ ਵਾਰੀ 'ਚ ਜ਼ਰੂਰ ਆਇਓ ਔਰ ਅਨੁਭਵ ਕਰੋ। ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ।
रामकृष्ण हरी.
ਰਾਮਕ੍ਰਿਸ਼ਨ ਹਰੀ।